धर्मवादामुळं अविश्वासाचं किंवा शंकेचं वातावरण तयार होऊन सामाजिक सलोख्याला बाधा येऊ शकते अशी भीती माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे यांनी व्यक्त केली. नव्या पिढीनं धर्मवाद बाजूला ठेवून विज्ञानाची कास धरावी, विज्ञानामध्येच प्रगतीची बीजं रोवलेली आहेत असं साळुंखे यांनी नमूद केलं. उदय कुलकर्णी लिखित भिरभिर पुस्तकाच्या प्रकाशन कार्यक्रमात ते बोलत होते.
Kolhapur आतील ज्येष्ठ पत्रकार उदय कुलकर्णी यांनी लिहिलेल्या भिरभिर पुस्तकाचं प्रकाशन सोमवारी सायंकाळी झालं. देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे रंगमंदिरात पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम पार पडला. माजी सनदी अधिकारी लक्ष्मीकांत देशमुख यांच्या हस्ते आणि माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. पत्रकार उदय कुलकर्णी यांनी विज्ञानवादी लिखाण करताना नेहमी चुकीच्या गोष्टींवर सडेतोड मांडणी केली. धर्मवादात अडकून पडण्यापेक्षा विज्ञानाची कास धरली तरच प्रगती होईल असं माणिकराव साळुंखे यांनी नमूद केलं. Kolhapur चा सांस्कृतिक ठेवा उदय कुलकर्णी यांनी पुढे आणल्याचं कौतुक शिवाजी विद्यापीठाचे मराठी भाषा विभाग प्रमुख प्राध्यापक रणधीर शिंदे यांनी केलं. तर भिरभिर पुस्तकाच्या माध्यमातून माणुसकीच्या बीजारोपणाचं महत्त्वपूर्ण काम झाल्याचं लक्ष्मीकांत देशमुख म्हणाले. लेखक उदय कुलकर्णी यांनी सुद्धा पुस्तकाविषयी भावना व्यक्त केल्या. याच कार्यक्रमात नारायण सुर्वे जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल लक्ष्मीकांत देशमुख यांचा विशेष सत्कार झाला. यावेळी प्राध्यापिका रुपा शहा, अनिल नागराळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.